राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.
नेवासा येथे श्री मोहिनीराज देवस्थान ट्रस्ट आयोजित त्रिदिनात्मक विष्णुयागाची पूर्णाहुती देऊन सांगता.
नेवासा येथील श्री मोहिनीराज देवस्थान ट्रस्ट नेवासा 418च्या वतीने आयोजित त्रिदिनात्मक विष्णुयागाची विविध धार्मिक कार्यक्रमाने सोमवारी दिनांक ऑगस्ट 11 रोजी उत्साहात सांगता करण्यात आली. त्रिदिनात्मक विष्णुयाग कार्यक्रमात यजमान देहशुद्ध्यार्थ, प्रायश्चित विधी, गणेश पूजन, पुण्याहवाचन, मंडल देवता निर्माण, अग्निस्थापन, नवग्रह नवग्रह हवन, होम हवन, सायंपूजन, महाआरती कार्यक्रम उत्साहात पार पडले. नेवासा येथील कीर्तनकार सौ माधुरीताई कुलकर्णी यांचे नारदीय कीर्तन झाले. या सोहळ्याच्या प्रसंगी नवीन यजमानांना प्रायश्चित्त विधी, स्नान, मंडल देवतेंचे प्रातः पूजन करण्यात आले. यावेळी ग्रामदैवत श्री मोहिनीराजाला पंचामृताने स्नान व पंचामृताचा अभिषेक घालण्यात आला. यावेळी अर्चनविधी, होम हवन करण्यात आला. या प्रसंगी प्रमोद जोशी, श्री योगेश अशोकराव जोशी (लखमापुरीकर) यांचा भक्ती संगीताचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. सोमवारी दिनांक ऑगस्ट 11 रोजी नवीन यजमान प्रायश्चित विधी, स्नान, मंडल देवतेचे प्रातः पूजन, होम हवन, उत्तरांग हवन, उत्तर पूजन, बलिदान विधी, पूर्णाहुतीने महानैवेद्य दाखवून आरतीने त्रिदिनात्मक विष्णू यागाची सांगता करण्यात आली. यावेळी झालेल्या धार्मिक कार्याचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न आचार्य विवेक गुरुजी चौथाईवाले, राहुल गुरुजी पाठक, सुयोग पाठक, प्रशांत कुलकर्णी यांनी केले. त्रिदिनात्मक सोहळ्याच्या उत्कृष्ट नियोजन प्रसंगी श्री मोहिनीराज देवस्थान ट्रस्ट नेवासा 418चे अध्यक्ष भारत प्रभाकर बडवे, सचिव जयंत बडवे, मार्गदर्शक विश्वस्त भालचंद्र बडवे, शंकर बडवे, अनंत बडवे, विष्णुपंत बडवे, विवेक बडवे, स्वानंद बडवे, मुकुंद बडवे यांच्यासह बडवे परिवार व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना यावेळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.